नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झालेली आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रात सोयाबीनचा बाजारभाव कसा आहे याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून गेलेला आहे. परंतु सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव. चार चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपयापर्यंत सोयाबीनचा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये जाणार आहे. आजच्या मितीला पंचेचाळीस पन्नासच्या पर्यंत काही ठिकाणी बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये किती वाढ होणार आहे व सोयाबीनचा बाजारभाव कितीपर्यंत जाणार आहे याच्यासाठी महत्त्वाची कारणे जे आहे आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची वाढती मागणी, त्याचबरोबर जे काही आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भुसा जो आहे, पावडर जो आहे, याच्यासुद्धा चांगली वाढ झालेली आहे. परिणामी सोयाबीनचे बाजारभाव काही दिवसामध्ये अचानक वाढणार आहेत. मग किती वाढणार आहे? सध्या पाच हजारपर्यंतचे बाजार आहे, सहा हजार, सात हजार, आठ हजारपर्यंत येत्या दिवसामध्ये जाणार आहे. परंतु त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी वाट बघणार आहे. परंतु आजच्या मितीला महाराष्ट्रात सोयाबीनचे बाजारभाव कसे आहेत याच्याविषयीचा आजचा आपला सविस्तर व्हिडिओ बघणार आहेत. त्याच्यामध्ये लातूर बाजारभाव असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, या ठिकाणी आजच्या मितीला सोयाबीनचा बाजारभाव कसा आहे हे आपण बघणार आहोत. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लातूर या ठिकाणी आजच्या मितीला काय बाजारभावाची परिस्थिती आहे. लातूर एक महत्त्वाचं मार्केट समिती आहे. इथे सोयाबीनचे बाजारभाव हे सर्वात चांगले बाजारभाव असतात. लातूरमध्ये माजलगाव असेल किंवा इतर ठिकाणच्या महत्त्वाच्या बाजारपेठसुद्धा लातूरच्या नजदीक आपल्याला बघायला मिळतात. आज लातूरचा विचार जर केला तर एकोणावीस हजार आठशे त्र्याऐंशी क्विंटल एवढी आवक आलेली आहे. तीन हजार सातशे ऐंशी सर्वात कमी दर, चार हजार दोनशे रुपये सर्वाधिक दर. तर सरासरी दराचा विचार जर केला तर चार हजार चाळीस रुपये सरासरी दर आपल्याला आज लातूर या ठिकाणी बघायला मिळतो. एकूण आवक जर बघितली तर लातूरमध्ये बाजारभाव स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे अमरावती चार हजार दोनशे रुपये, नागपूर चार हजार दोनशे पंचवीस रुपये, अमळनेर तीन हजार नऊशे, हिंगोली चार हजार दोनशे. आवकचा विचार जर केला तर लातूरमध्येच आज सर्वात जास्त आवक आहे. शिरूर चार हजार पन्नास, मेहकर चार हजार तीनशे पस्तीस, लासलगाव निफाड चार हजार सत्तर, बारामती चार हजार पन्नास रुपये एवढं बाजारभाव आहे. इतर सर्व ठिकाणी आवक कमी आहे. फक्त अमरावती आणि लातूर या दोन ठिकाणी महाराष्ट्रात आज सर्वात जास्त आवक आपल्याला बघायला मिळते. सरासरी बाजारभाव टिकून असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर आज किनवट चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, सावनेर चार हजार रुपयापर्यंत बाजारभाव आहे. अकोला पस्तीस, अमरावती एकोणचाळीस, बीड एकोणचाळीस, भोकरदन एक्केचाळीस, चंद्रपूर एकोणचाळीस, गंगाखेड एक्केचाळीस, गाणगापूर एकोणचाळीस, हिंगोली एकोणचाळीस, कारंजा एकोणचाळीस, मेहकर चाळीस अशा पद्धतीने आजचे सरासरी बाजारभाव महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतात. काही महत्त्वाच्या बाजारपेठेचा बघितला, गाणगापूर तीन हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल, त्याचबरोबर नागपूर चार हजार एकशे वीस रुपये सर्वाधिक बाजारभाव, त्याच्यानंतर परतूर चार हजार पन्नास रुपये सर्वात जास्त बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. अमरावती या ठिकाणी चार हजार रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे सोयाबीन बाजारभाव. अधिक माहितीसाठी आपल्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व तुम्ही कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आमचा व्हिडिओ बघता आहेत हे एकदा कमेंट करून सांगा व आपल्या ठिकाणी काय परिस्थिती आहे सोयाबीन मार्केटविषयी आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.